आज आपण जो नाष्टा तयार करणार आहोत तो पारंपरिक आहे, स्वादिष्ट तर आहेच, पण एकदम जाळीदार तयार होतो. लहान असो वा मोठे सगळेच खाऊन तृप्त होतील असा मस्त स्वादिष्ट नाष्टा आज आपण तयार करणार आहोत. रेसिपी पारंपरिक आहे, बनवायला अतिशय सोपी आहे. एकदम जाळीदार असा हा डोसा आपण तयार केलेला आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, ते वाटीने मोजून घेते. तर 3 वाटी आपण इथे तांदूळ घेणार आहोत. कुठलीही एक वाटी तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहोत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ घेणार आहोत. 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ घेताना तो कुठलाही प्रकारचा घेतला तरी चालेल, पण तो जाड असावा. मी इथे रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळे हे 2 ते 3 पाण्याने मला स्वच्छ धुवावे लागतील. आता हे पाणी मी काढून टाकते आणि नळाखाली 2 ते 3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घेते. आता हे मी नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून 7 ते 8 तास हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. हे तांदूळ मी सकाळी 11 वाजता भिजत घातलेले आहेत. आता रात्री झोपण्या अगोदर मी ह्याला दळून घेणार आहे. जास्त काही तामझाम नाहीये, फक्त हे भिजत घालायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला हा नाष्टा तयार करायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे भिजत घालायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता इथे 8 तास झालेले आहेत आणि हे तांदूळ आणि डाळ बघा मस्त अशी फुलून आलेली आहे. अगदी व्यवस्थित हे चांगलं भिजलेलं आहे. आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत, तर मी ह्याला दळून घेणार आहे. ह्यातलं पाणी जे आहे तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तर 3 ते 4 बॅचेसमध्ये मी हे दळून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ तांदूळ काढून घेतले. हेच पाणी आपण थोडंसं वापरायचं आहे, मात्र जास्त पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा नाहीये. तर इथे एकदम स्मूथ आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व पीठ आता तयार करून घेते. तर इथे बघा हे पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे चांगलं फेटायचं आहे. यामध्ये मस्त अशी हवा तयार होईल आणि त्यामुळे आपलं पीठ जे आहे ते चांगलं फर्मेंट होईल. यानंतर ह्याला झाकून उबदार ठिकाणी रात्रभर ठेवून द्यायचं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही चटणी तयार करत आहे. 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे डाळी, अर्धा लिंबूचा रस, मीठ, 1 चमचा साखर, कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि 4 लसूण पाकळ्या. हे आपण मिक्सरला वाटून घेऊया.
थोड्याशा पाण्याचा वापर करून मी ही चटणी तयार करून घेतलेली आहे. मस्त अशी ही चटणी तयार होते, रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे. तर ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर आता आपण पीठ पाहूया, कारण 12 तास झालेले आहेत. मस्त असं हे पीठ बघा, थंडी आहे तरीसुद्धा छान फुलून आलेलं आहे, कारण की आपण त्याला फेटून घेतलं होतं. छान ह्याला जाळी पडलेली आहे. असं पीठ फुलून येणं फार गरजेचं आहे, तरच आपला हा नाष्टा जो आहे तो चांगला जाळीदार तयार होईल. तर इथे मी तुम्हाला दाखवते ह्याला किती जाळी पडलेली आहे बघा, मस्त अशी जाळी पडलेली आहे. छान असं हे पीठ फुलून आलेलं आहे. डाळ तांदळाचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते योग्य प्रमाण आहे. मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता काय करू, हलक्या हाताने आपण ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. जास्त ह्याला ढवळ ढवळ केलं तर ह्यातली जी हवा तयार झालेली आहे ती निघून जाईल आणि मग आपला डोसा जो आहे तो जाळीदार तयार होणार नाही. हे थोडंसं पीठ घट्ट आहे, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित हलक्या हाताने मी मिक्स करून घेते. ही आहे कोकणी पारंपरिक रेसिपी खापरोळी, सुरनोळी पण म्हणतात, Aamboli पण म्हणतात ह्याला. चला तर मग आता आपण हा नाष्टा तयार करूया. बिडाचा तवा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेला आहे आणि आता बघा एक पळी मी ह्यामध्ये पीठ घातलेलं आहे आणि हलक्या हाताने ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाहीये, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी ह्यावर मी झाकण ठेवत नाही, तर ह्याला बघा अशी जाळी पडते. जसं जसं हे सुकत जाईल तशी त्याला जाळी पडत जाईल. मस्त असा जाळीदार हा डोसा तयार होतो. तर इथे बघा ही Aamboli जी आहे ती मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. त्याला दुसऱ्या बाजूने शेकण्याची काही गरज नसते. आणि खालून बघा मस्त ह्याला कलर आलेला आहे, जास्त करपलेली वगैरे नाहीये, सुंदर कलर ह्याला आलेला आहे दोन्ही साईडने. तर अशी ही पहिली Aamboli आपली तयार झालेली आहे, अतिशय जाळीदार. आता दुसरी Aamboli जेव्हा आपण तयार केली तेव्हा त्यावर आपण झाकण ठेवलं होतं. तर हे झाकण का ठेवलं, 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं म्हणजे ह्याला चांगली शायनिंग येते आणि ज्या भेगा पडतात ना आंबोळीला त्या भेगा पडणार नाही, म्हणून ह्याला झाकण ठेवायचं 2 मिनिटं. दुसऱ्या साईडने पण आपण ह्याला शेकून घेतलेला आहे आणि बघा ह्या आंबोळीला सुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. अतिशय सुरेख हा नाष्टा तयार होतो. पारंपरिक रेसिपी आहे, एकदा जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही Aamboli मऊ लुसलुशीत करायची असेल तर थोड्या अगोदर ह्याला काढून घ्या. मी इथे खालून थोडीशी क्रिस्पी आणि वरून सॉफ्ट अशी ठेवलेली आहे. आता बघा मस्त जाळीदार अशी ही खापरोळी तयार झालेली आहे. नारळाच्या चटणीसोबत आपण ह्याला सर्व केलेला आहे. पण या व्यतिरिक्त कोकणामध्ये ह्याला नारळाच्या रसामध्ये खाल्ली जाते.
तर आता तुम्हाला दाखवते मी नारळाच्या रसात कशी खाल्ली जाते. ही बघा, ही खापरोळी आपण ह्या प्लेटमध्ये ठेवली. आता नारळाचा रस काढायचा, नारळाचं दूध, आणि त्या दुधामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आपल्याला किती गोड आवडतं त्यानुसार. थोडीशी वेलची जायफळची पूड घातलेली आहे आणि असा हा रस तयार केलेला आहे. या रसामध्ये ह्याला एक 5-7 मिनिटं डुबवून ठेवायचं आणि नंतर ही खायची, अतिशय स्वादिष्ट लागते. आता बरेच जण आता गोड खात नाही, त्यामुळे तुम्ही नारळाच्या चटणीसोबतही याला खाऊ शकता. मस्त असा हा नाष्टा आहे. या खापरोळीला भरपूर असे छिद्र असल्यामुळे त्या छिद्रामध्ये हा रस जो आहे तो चांगला शोषून घेतला जातो आणि मग ही खायला अतिशय सुरेख लागते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह.